नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
स्वागत करत आहे.
अंबाजोगाई इथं चाळीसाव्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाचं आयोजन. संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी दीपक मोरे यांचा रिपोर्ट.
गांधीजींना तर आपण पाहिलं नाही, पण त्यांच्या कुटुंबातील वारसा पुढे चालवणारे माननीय तुषारजी गांधी हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना ऐकण्याचा योग.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई इथं यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृती दिनानिमित्त चाळीसाव्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाचं आयोजन करण्यात आलं होतं.
मग ते साहित्य असो, कला असो, क्रीडा असो, इतर अनेक क्षेत्रात यशवंतराव या महाराष्ट्राला गती देण्यासाठी अतिशय मोलाचे असे विचार यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलित करून या चाळीसाव्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाचं उद्घाटन करावं.
विचार आणि आचार संकुचित होणाऱ्या काळात यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांची अत्यंत गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केले. यशवंतराव चव्हाण यांचा संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीत खूप महत्त्वाचा वाटा आहे.
त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या सोहळ्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय किरण माने, समितीचे सचिव दगडू लोमटे, उपाध्यक्ष माननीय कमलाकरजी कांबळे सर हेही या ठिकाणी उपस्थित.
विचार आणि आचार संकुचित होणाऱ्या काळात यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांची अत्यंत गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केले. यशवंतराव चव्हाण यांचा संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीत खूप महत्त्वाचा वाटा आहे.
थर्ड विनर राहिलेले माननीय किरणजी माने हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही आपण जोरदार टाळ्या वाजवून एकदा स्वागत करूया. तसेच व्यासपीठावर या ठिकाणी समितीचे सचिव दगडू लोमटे या नयनरम्य आणि अतिशय आनंददायी अशा या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्व रसिक श्रोत्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात मंचावरील मान्यवरांच्या स्वागत स्वागतासाठी स्वागत गीताने होईल. मी
असे जे महान नेते झालेत आपल्यामध्ये, ते कधी झाले होते की नाही हे प्रश्नचिन्ह आजच्या जे आपण बघतोय त्याच्या त्याला बघून लोकांच्याकडे होणार. आणि अल्बर्ट आईन्स्टाईननी ज्या पद्धतीनं सांगितलं की बापूंसाठी जे सांगितलं होतं की हाडामासाचा असा माणूस आपल्यामध्ये कधी होता हे कदाचित पुढे जाता जाऊन अशा पिढ्या येतील त्यांना मानायचं हे संदेह होणार की तो कधी असा होता. पण मी मराठी बोलतो, पण आपली परवानगी असेल तर मी हिंदीत बोलणं जास्त मला सोयीस्कर होणार.
आज पचहत्तर साल भी नहीं हुए हमारे देश को बने, बापू को गए, और ऐसे दिग्गज नेता तो अभी अभी तक हमारे बीच में थे, लेकिन आज के हालात देखकर शायद लोगों को लगे कि ये सारे काल्पनिक होंगे, क्योंकि आज अंशतः भी इनके जैसे नेता हमको दिखाई नहीं देते हमारे बीच में.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.